तर धनंजय महाडिक आणि शिवसेनेचे संजय पवार यांच्यात लढत झाली. यामध्ये धनंजय महाडिक यांचा आठ मतांनी विजय झाला. धनंजय महाडिकांना पुन्हा खासदारकी मिळाली आहे. या विजयानंतर गुलाल उडवून जल्लोष साजरा करण्यात आलाय.
आजपासून dhananjay mahadik यांचा उल्लेख हा खासदार म्हणून केला जाईल, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर गुलाल तर आहेच, फायनली तो तुम्ही उधळलाय.
होय, खूप आनंद होतोय. भारतीय जनता पार्टीनं जी रणनीती या निवडणुकीमध्ये आखलेली होती, खरं म्हणजे खूप सुरुवातीला कठीण ही निवडणूक वाटत होती, कारण संख्याबळाचा हा सगळा खेळ होता. महाविकास आघाडीच्या वतीनं अनेक वेळा दावे केले गेलेले होते की आमच्याकडे एकशे चौऱ्याहत्तरचं संख्याबळ आहे आणि आम्ही चारही जागा आमच्या निवडून येतील. त्यामुळे कठीण वाटणारी ही निवडणूक आमचे नेते आदरणीय devendra fadnavis साहेब यांच्या रणनीतीमुळे या निवडणुकीमध्ये यश संपादन केलेलं आहे. आदरणीय चंद्रकांत दादा, आदरणीय आशिषजी शेलार, दरेकर साहेब, गिरीश महाजन साहेब, ही सगळ्या मंडळींनी खूप मेहनत या निवडणुकीमध्ये केली आणि यश खेचून आणले आणि भाजपचे तिन्ही उमेदवार निवडून आणले. मला खूप आनंद.
नक्की, पण आता अगदी खरं म्हणायचं झालं तर जी काही म्हणजे चर्चा होती, जो काही बोलबाला होता, रस्सीखेच होती, या सगळ्यामध्ये खरंच तुम्हाला वाटलं होतं का की तुम्हाला विजयाची खात्री आहे म्हणून?
नाही, मला निश्चितच विजयाची खात्री होती. हे मी अर्ज भरण्याच्या आधीच सांगितलेलं होतं. ज्या दिवशी माझा माझं नाव घोषित झालं दिल्लीवरून, त्याच दिवशी मला विजयाची खात्री होती. कारण जर संख्याबळ जमत नसतं तर माझं नावच घोषित फडणवीस साहेबांनी केलं नसतं, असा मला एक विश्वास वाटतो.
त्यामुळे फडणवीस तुमचं
आणि अर्ज भरताना मी सांगितलं होतं की काहीही झालं तरी भाजपच्या तिन्ही जागा निवडून येतील, हे मी अर्ज भरताना सांगितलं होतं आणि तो आज शब्द फडणवीस साहेबांचा खरा ठरलाय.
तुमच्यासाठी अत्यंत हा इमोशनल क्षण आहे, कारण बघितलं आम्ही
होय, गेले काही वर्ष थोडासा आमच्या महाडिक परिवारासाठी हा राजकीयदृष्ट्या बॅड पॅच होता. अनेक निवडणुकांमध्ये पराभव स्वीकारावा लागला होता आणि या यशामुळं महाडिक परिवार आमचा खूप मोठा आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूर असं तीन चार जिल्ह्यांमध्ये आमचं साम्राज्य सगळं राजकीय, सामाजिक, कृषी क्षेत्रामध्ये आम्ही सगळी काम करणारे, माझ्या तुम्ही भाऊ बघू शकता, ही सगळी मंडळी आम्ही आहोत. ही सगळी काम करणारी एक मोठं यश मिळवणं गरजेचं होतं. कारण म्हणजे ही निवडणूक माझ्यासाठी सोपी नव्हती, खूप मोठी लढाई होती, पण devendra fadnavis साहेब यांच्यामुळं ही निवडणूक मी जिंकलो आणि पुन्हा एकदा महाडिक परिवाराला राजकीयदृष्ट्या एक खूप चांगली संधी भाजपनं दिली आहे, याचा मला आनंद होतो.
जो इमोशनल आम्ही क्षण बघितला तो तुमच्याबरोबर बघितला, त्यामुळे खासदार अशी बिरुद हे आपला तुमचा भाऊ मिरवणार आहे, याबद्दल काय वाटतंय?
नाही, नक्कीच ते इमोशन बाहेर याचं कारण एवढंच होतं की ते खूप वेल डिझर्वड कॅन्डिडेट आहेत आणि ते जेव्हा पार्लमेंटमध्ये जाणार, मी त्यांना दोन हजार चौदा ते एकोणीसच्या लोकसभेमध्ये काम करताना बघितलंय आणि ही जी संधी मिळाली हे पुढच्या येणाऱ्या वर्षात तुम्ही बघणार की ते one of the best performers in Rajya Sabha.
आपण जर बघितलं की महाडिक परिवारासाठी हा अत्यंत आनंदाचा क्षण आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि पूर्ण परिवारासाठी एक बॅड पॅच मधून बाहेर येण्याची संधी आहे असं dhananjay mahadik यांनी आपलं मत मांडलं किंवा आपलं मत व्यक्त केलं. सचिन कुबडेसह स्वाती लोखंडे, news eighteen Lokmat.